आपल्या ह्या तालुक्यात महाड बिरवाडी ह्याच्यात बरेचसे लोकांची परिस्थिती मी बघितलेली आहे की कामावर घेत्यात, हानमार करत्यात आणि हाकलून लावत्यात. कितीतरी आपल्या लोकांना त्रास आहे का नाही आहे? मग ही आपण कशाने आपल्याला कुठल्या गोष्टीने आपल्याला मार्ग भेटत्याल? आपण ज्या वेळी एकत्र येऊ, ज्या वेळी संघटनित होऊ, त्याच वेळी आपण लढा करू, नाही तर तसा करता येणार नाही. आपण म्हणून मी एकटी लढीन, मला वाटतं मी एकटी लढीन, पण तसं कधी नाही होत. ज्या वेळेला आपल्या पाठीशी संघटना उभी राहील त्यावेळेला आपण लढणार. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना एकजूट करायला लागल आणि एकाजुटीने लढायला लागल, अशी ही संघटना आहे. सचिन बगाडे सर, राहुल सोनवणे, दीपक सर आणि नागेश गायकवाड हे आपल्या पाठीशी उभी राहिल्यावर आपण 1000 लोक काय 10,000 लोक उभी राहू, अशी ही लोक आहेत. आणि तुम्हाला वाटत असेल हे.